प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आता मात्र एका जबरदस्त वळणावरती मालिकेमध्ये एक आपल्याला एका वाईटातून चांगल्याकडे मालिका जाताना दिसणार आहे. इकडे आता मिहिकाने लग्न केलेलं आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे, पण मुक्ताला मिहिकाने का लग्न केलं, तिचा काय मोटिव्ह आहे याच्याबद्दल अजिबात कल्पना नसते. कारण मिहीरवरती नितांत प्रेत असलेली मिहिका अचानकपणे ज्या हर्षवर्धनचा रागराग करत होती त्या हर्षवर्धनसोबत लग्न करायला तयार कशी झाली, नक्की काय घडलंय? आणि मुक्ताला हे पटवून देणं गरजेचं असतं मिहिकाला की मी फक्त पैशासाठी हर्षवर्धनशी लग्न केलंय, कारण तिला हर्षवर्धनला हे पटवून द्यायचं असतं. त्यामुळे मिहिका सांगते, हे बघ ते खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, तू एका बिझनेसमॅन सोबत लग्न करून मोठी झालेस ना, तसं मला पण व्हायचंय. यावरती मुक्ता म्हणते, मिहिका तू इतक्या खालच्या पातळीला उतरशील असं मला वाटलं नव्हतं, तू असं करून अजिबात धोका देऊ शकत नाहीस मिहीरला, मिहीर तुझ्यावरती नितांत प्रेम करतो, तू चल माझ्यासोबत. मिहिका म्हणते, नाही ताई, ज्याप्रमाणे सागर जीजूंना एक्सेप्ट केलं आपल्या घरच्यांनी तसंच हर्षला सुद्धा एक्सेप्ट करतील तेव्हा सन्मानाने मी घरी येईन. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता हादरते. म्हणजे ज्या बहिणीवरती आपण इतका विश्वास ठेवला, इतकं प्रेम केलं, ती बहीण आपल्याशी असं बोलू शकते? त्यावर आता मात्र हर्ष म्हणतो, ए तू निघा इथून, सागर निघ इथून, माझी बायको आणि मला प्रायव्हसी हवी आहे. त्यावेळेला सागर म्हणतो, प्रायव्हसी तुला ना असा थोबाडीत देतो ना, हे बघ मिहिकाला तर मी घेऊन जाणार आहे, पण सावनीचं काय केलंस तू, आदित्य कुठे आहे माझा? यावरती इथे आता उन्माद करत हर्ष सांगतो, तुझा आदित्य गेला असेल सावनीसोबत, तुझी सावनी गेली असेल कुठेतरी, आता तिचा माझा काही संबंध नाही, तिचा माझाच संबंध उरला नाही तर आदित्यचा आणि माझा काय संबंध? तुला हरवण्यासाठी सावनी आणि आदित्य हे एक प्याद होते, या प्यादांचा मी फक्त वापर करत होतो, पण आत्ता आत्ता माझा त्यांच्याशी काहीही मतलब नाहीये. फिरत असतील रस्त्यावरती भीक मागत. आता मात्र या दोघांना जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे ह्याने मिहिकाला घरात तर आणलंय, पण सोबतच सावनी आणि इकडे आदित्यची हकलपट्टी पण केले. त्यावरती हर्ष म्हणतो, हो तुझा मुलगा आहे, तुझी एक्स वाईफ आहे, आता तू सांभाळ, कारण माझ्याकडे माझी प्रेझेंट वाईफ एकदम फ्रेश आलेली आहे. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता हादरते. म्हणजे ह्याने ज्याप्रमाणे सगळ्यांना फसवत आलाय, हा एक दिवस मिहिकाला पण फसवणार, पण मिहूला का कळत नाही? ती सांगते, मिहिका बघतेस ना कसा बोलतोय हा, आत्तापर्यंत सावनीसोबत प्रेमाचं नाटक करत होता, आदित्यची कस्टडी मिळवण्यासाठी धडपडत होता, आदित्यच काय सईची कस्टडी मिळवण्यासाठी हा धडपडत होता, आणि आज आज एका क्षणात त्याने सावनीला फटकारलंय, बाहेर हकलून दिलंय, आणि तो तुझ्यासोबत कसं वागेल तुला कळतंय का? यावरती हर्ष म्हणतो, सावनी फक्त टाइमपास होती, माझं मिहिकावरती मनापासून प्रेम आहे. मिहिका म्हणते, हो ताई तू या सगळ्यात पडू नकोस, कसं आहे ना माझं पण हर्षवरती मनापासून प्रेम आहे आणि मी हर्षच्या प्रेमात आहे, तू या सगळ्यामध्ये भडून भडकवू नकोस, तुझंच मत फक्त त्यांच्याबद्दल वाईट आहे, तू मला याच्यामध्ये भडकवू नको. आणि सावनीचं म्हणशील ना तर सावनी थिल्लरबाई आहे, अशा थिल्लरबाईंसोबत जर का हर्षने संसार केला तर तो संसार कसा चालणार, नाहीच चालणार. आणि तुलाच मोठं हे होतं ना तुझ्या त्या सावनी आणि ह्याचं, तर तू बघ सावनी आणि आदित्यला, आमच्या आयुष्यामध्ये पुन्हा त्याला आणू नकोस आणि माझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नकोस. कारण माझ्या आई वडिलांनी जर हर्षला जर का जावई म्हणून स्वीकार केला तर तुला काय प्रॉब्लेम आहे? तू सुद्धा दुसरं लग्न झालेल्या एका माणसासोबतच लग्न केलंस ना. मी तर हर्षसोबत राहते, त्याने लग्न नव्हतं केलं, तो फक्त रिलेशनशिपमध्ये राहत होता, तू तर बिजवारासोबत लग्न केलंस. असं म्हटल्यावरती मुक्ता चिड मिहिकाच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते. तितक्यात हर्ष येतो आणि खबरदार माझ्या बायकोच्या जर थोबाडीत दिली तर याद राख. इकडे मिहिकाच्या मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, ठीक आहे हर्ष, आज तू कसं माहीत नाहीये पण माझ्या मिहूला भडकवलेस, आमच्या विरुद्ध भडकवलेस, पण आज आज ना तुला मी एक शाप देणार आहे. माझे तळतळाट आहेस तू. सगळ्यात पहिले सागरचं लाईफ बर्बाद करून सावनीला तुझ्या आयुष्यात आणलंस, सावनीवरती प्रेम आहे असं भासवलंस, सागरला फक्त आणि फक्त डिमोटिवेट करण्यासाठी तू हे सगळं केलंस, सागरच्या आयुष्यामध्ये वादळ आणण्यासाठी तू हे सगळं केलंस. पण सावनी तुझ्या आयुष्यात आल्यावर ती सात वर्ष तिला झुरवलंस, सात वर्ष तिचा वापर केलास, आदित्य सईची कस्टडी मिळवायला घेतलीस का तर बिझनेसमधलं सागरला डिमोटिवेट करण्यासाठी. आणि हे सगळं सगळं पुरेसं नव्हतं म्हणून की काय, तर आता माझ्या बहिणीला भुलवून माझ्याच आता घरामध्ये तू घाला घातलास आणि आता मिहीरचं आयुष्य बर्बाद झालंय. किती आयुष्य बर्बाद केलीस तू मिहिका, तुला तरी कळतंय का की मिहीर तुझ्याविषयी शिवाय कसं जगू शकेल? या आणि मुक्ता पुढे म्हणते, हे जे वागलास ना, लोकांच्या आयुष्याशी तू खेळलास ना, हे तुझ्या आयुष्यात सगळं परत येईल. जे जे तू धोके केलेस, जे जे लोकांसोबत तू वाईट वागलास ते ते तुझ्या आयुष्यात परत येणार आहे. आणि हा माझा शाप आहे. जे सागरसोबत वागलास ते पण तुझ्यासोबत घडणार, जे सावनीसोबत वागलास ते पण तुझ्यासोबत घडणार, जे मिहीरसोबत वागलास ते पण तुझ्यासोबत घडणार आणि जे मिहिकासोबत वागलास ते पण तुझ्यासोबत घडणार. आणि मी पण इथे आहे आणि तू पण इथे आहेस, माझे शब्द खरे ठरणार. आणि खरं तर मुक्ताचे हेच शब्द खरे ठरवायला मिहिकाने लग्न केलेलं असतं, पण मुक्ता फक्त बोलत असते, मिहिका ॲक्च्युली ॲक्शन घेत असते. कारण कारण हर्षच्या लांब राहून हे सगळं करणं तिला शक्य नसतं. हर्षचा विश्वास संपादनच करून त्याला ही सगळी अद्दल घडवणं हे मिहिकाचं मेन मोटिव्ह असतं. ते सध्या तरी आपल्यासमोर येत नसतं, पण मिहिकाने याच कारणासाठी लग्न केलेलं असतं. मिहिका म्हणते, ताई तुझं बोलून झालं असेल तर तू निघ इथून, जा, त्या सावनी आणि आदित्यला तुला अजून पाहायचं असेल ना, असं म्हणत मिहिका आता मात्र मुक्ताला तिकडून जायला सांगते आणि आता हर्षचा हात धरते आणि ती हर्षचा विश्वास संपादन इथेच करते. इथेच ती हर्षला आपल्या बरोबर मुठीत घेते आणि आता मुक्ताने बोललेलं सगळं खरं ठरणार असतं.
ज्याप्रमाणे आता सागरची बायको पडवलेली असते, ज्याप्रमाणे सावनीला प्रॉपर्टीचे खोटे पेपर बनवून प्रॉपर्टी दिली नसते, ते सगळं सगळं हर्षसोबत घडणार असतं. नियतीचा फेरा कोणालाही सोडत नसतो हे हर्षला माहीत नसतं, पण त्यासाठी बिचाऱ्या मिहिकाला लग्नाची आहुती द्यायला लागली असते. बिचाऱ्या मिहीरला आपल्या बायकोला, आपल्या होणाऱ्या बायकोला दुसरं कोणासोबत तरी पाहायला लागणार असतं. मग आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता चला, ती काही आपल्याला ऐकणार नाहीये, आपण किती काही बोललं ना तिच्या कानापर्यंत पोहोचणार नाहीये. काय ह्याने जादू केले, काय ह्याने पट्टी पडवले, मला खरंच माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये बिलकुल ती आपला ऐकणार नाही. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तिचं डोकं शांत होईल, तिला ज्यावेळेला अक्कल येईल तेव्हाच ते येईल. त्यावेळी ती आता मुक्ता म्हणते, पण मिहीरचं काय, लग्न होणार होतं ना त्याचं हिच्यासोबत, आपण हिला घेऊन जाऊ, हे लग्न व्हॅलिड नाही दाखवू. सागर म्हणतो, नाही, तुम्हाला वाटतंय का की हर्ष इतका साधा असेल की हे लग्न रजिस्टर करणार नाही? त्याने मीडियासमोर प्रॉपर येऊन हे लग्न रिव्हील केलंय, आता आपण नाही काही करू शकत. हर्ष म्हणतो, नशीब एवढं तरी तुम्हाला समजलं, चला निघा आता, माझ्या बायकोसोबत मला प्रायव्हेट क्षण एन्जॉय करायचे आहेत. असं म्हणत तो आता इकडे मुक्ता आणि सागर यांना धुडकावून लावतो. सागर आणि मुक्ताला काय करावं काय करू नये काहीच कळत नसतं. फायनली दोघं जण बाहेर येतात. बाहेर आल्यावरती मुक्ता म्हणते, एक गोष्ट कळते का, सावनी नाहीये इथे, सावनी गेले कुठे? आणि या हर्षवर्धनने तिला काही दिलेलं पण नसणार आहे, तिच्याकडे पैसे तरी असतील का, कुठे गेली असेल? आपल्याला सावनीचा शोध घ्यायला पाहिजे. तुम्ही एक फोन कॉल करून बघताय का नक्की सावनी कुठे आहे, किंवा आदित्यला कॉल करून बघा. असं म्हटल्यावरती इकडे मुक्ताला आदित्य आणि सावनीची अजूनही काळजी वाटत असते आणि त्यानंतर दोघं आदित्य आणि आता सावनीचा शोध घ्यायला लागतात. तोपर्यंत आदित्यला परिस्थिती लक्षात आलेली असते. हर्ष अंकलनी मम्मासोबत जे वागले ते कळलेलं असतं आणि आता आदित्य म्हणतो, मम्मा ते हर्ष अंकल तुला असं का वागवतात? यावरती सावनी म्हणते, मी त्यांना जाऊन जाब विचारणार आहे. असं म्हणायला सावनी आता मुद्दाम पुन्हा एकदा हर्षच्या घरी यायला निघते. तिला आता आदित्य सांगत असतो की मम्मा तू नको ना तिकडे जाऊस, मला तिकडे गेलेलं तू आवडत नाही, हर्ष अंकल तुझ्यासोबत खूप चुकीचं वागतात ना. यावरती सावनी म्हणते, हो बाळा, पण आपण रिसॉर्टवरती जास्त दिवस राहू राहूच शकत नाही, कारण सावनीला समजतं की तिचे कार्ड ब्लॉक केले, तिचं सगळं ब्लॉक केलेलं आहे. सावनी पुन्हा एकदा फोन लावून बघते. आदित्यला म्हणते, तू काळजी करू नकोस, तुला जे हवे ते मिळेल, मी तुला ऑर्डर करून खायला देते. पण तोपर्यंत सावनी फोन कॉलवरती आपले सगळे कार्ड ब्लॉक झालेत हे सगळं नोटीस करते आणि त्यानंतर हर्षला जाब विचारायला निघून जाते. तिच्या सोबत तिच्या मागोमाग आदित्य येतोय हे तिच्या लक्षात नसतं, पण आदित्यच्या समोर येणारा प्रकार खूप भयंकर असतो. आता सावनी हर्षच्या घरी येते आणि आता ती मिहिकाला सांगते, अच्छा म्हणजे तू लग्न करून इकडे आलीस म्हणून याने मला सोडून दिली ना, पण जाऊ दे, मी याचं काही वाईट वाटून घेत नाही, या सावनीला कशा कशाची कमतरता नाहीये, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले, मी वापरलेली नाईटी, ज्या वेळेला आम्ही दोघं जण प्रायव्हेट क्षणी होतो ना त्यावेळेची ही नाईटी आहे, मी वापरलेल्या वस्तूच वापरायची तुझी आणि तुझ्या बहिणीची लायकी आहे.
यासाठी ही नाईटी तुला गिफ्ट दिले असं म्हणत मिहिकाला ती नाईटी गिफ्ट दिल्यावरती इकडे आता हर्षवर्धन चिडतो. हर्षवर्धन तिला ढकलून देतो, चालती हो इथून, यामध्ये तुझा आता काही अधिकार नाही आहे, माझ्या एका दमडीवरती अधिकार नाही. सावनी म्हणते मी सागरला सोडून तुझ्याकडे आले, तुझ्या भरोशावरती आले आणि तू मला असं रस्त्यावर देतोस. आदित्य आणि माझ्या नावाने काहीही न ठेवता आम्हाला एक रुपयानंतर रस्त्यावरती आणलंस. हर्ष म्हणतो हीच तुझी लायकी आहे, तू तरी काय ग लायकीची आहेस, आपल्या नवऱ्याला सोडून येणारी बायको काय लायकीची असते आणि अशा चारित्र्यहीन बायकोसोबत मुलीसोबत मला लग्न करायचं नाहीये, चालती हो इथून. आणि तो सावनीला घराबाहेर काढतो. त्यावेळेला आदित्य हे सगळं पाहतो. त्याच्या लक्षात येतं की हर्ष अंकलनी आपल्याकडून सुद्धा नको नको ते सगळं करून घेतलं, आपल्याकडून मुक्ता आंटीला मुक्ता आंटीला खोटे आरोप करून घेतले, त्यानंतर नको नको ते सगळं केलं, ॲड्रेस पाठवला, मुक्ता आंटीला तिकडे पाठवलं आणि आपल्याला स्वतः भाजून घ्यायला सांगितलं. हे सगळं हर्ष अंकलनी फक्त आणि फक्त या कारणासाठी केलेलं आणि आत्ता माझ्या आईला ते हकलून देत आहेत. आदित्यच्या मनामध्ये खूप राग भरतो. तो सावनीला उचल आणि तिला घेऊन पुन्हा रिसॉर्टवर येतो. रिसॉर्टवरती आल्यावरती सावनीकडे पैसे नसतात. त्यावरती आदित्य म्हणतो मम्मा तुझं सगळं ब्लॉक केलंय ना, मग आपण रिसॉर्टवर कसे राहणार, मी शाळेत कसं जाणार, आपण काय खाणार असं म्हटल्यावरती सावनी म्हणते नाही रे बाळा असं काही नाहीये. यावरती आदित्य म्हणतो नाही, हर्ष अंकल खूप खराब आहेत, तू आत्तापर्यंत त्यांच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केलीस, मला असं वाटतंय तू हर्ष अंकलच्या विरोधात कंप्लेंट कर, मी सुद्धा तुला सांगतो की मला सुद्धा हर्ष अंकलने काय काय करायला सांगितलं. यावरती मूर्ख सावनी त्याला सांगत असते नाही नाही रे, या हर्ष अंकलची चूक नाही, चूक जर कोणाची असेल ना तर ती आहे मुक्ताची. म्हणजे मुक्ताने आपल्या आयुष्यात हे वादळ आणले, तिची बहीण ती मिहिका, तिने लग्न करून हर्षला फितवलं ना म्हणून हर्ष आपल्या विरोधात आहे. म्हणजे आता जे छोट्या आदित्यला कळतंय ते मूर्ख सावनीला पण कळत नसतं. आदित्य म्हणतो नाही मम्मा, या सगळ्यामध्ये हर्ष अंकलचीच चुकी आहे. हर्ष अंकलनी का त्या मुलीसोबत लग्न केलं, तुझ्यावरती त्यांचं प्रेम होतं, माझ्यावरती प्रेम होतं, ते मला पप्पा म्हणायला सांगत होते आणि तू त्यांची वाईफ बनणार होतीस, मग त्यांना कळत नाही का ते इतके लहान आहेत का, त्यांनी दुसरं कोणासोबत लग्न करायचं नाही करायचं हे त्यांना कळत नाही. यावरती आता सावनी मुद्दाम आपल्या मुलाला भडकवायला बोलते, तुला एक गोष्ट सांगू का, अरे त्यांना हे सगळं करायला भाग पडले मुक्तानी ना, त्यांची अख्ख्या दुनियेसमोर बदनामी केली मुक्तानी ना, आणि त्यामुळे त्यांनी हे सगळं बदला घेण्यासाठी लग्न केलंय. पण आदित्य मानायला तयार नसतो. पण आता सावनीकडे पर्याय पण नसतो, तिला आता त्या लॉजचे पैसे द्यायला नसतात, खायला पैसे नसतात. तोपर्यंत सागर आणि मुक्ता सावनी आणि आदित्यचा शोध घेत येतात. आदित्यला फोन केल्यावरती इकडे आता आदित्य सागरला आम्ही या या रिसॉर्टला थांबलोय, आम्हाला हर्ष अंकलने घराबाहेर काढले, आमच्याकडे पैसे नाहीत हे सगळं सांगतो, मला खूप भूक लागली हे पण सांगतो. मग मात्र आता इकडे आदित्यला आणण्यासाठी सागर आणि मुक्ता येत. रिसॉर्टवरती आल्यावरती आता मात्र मुक्ता सांगते एक काम करा सावनी, तुम्ही घरी चला. सावनी म्हणते का माझं आयुष्य बर्बाद करून तुला चैन नाही का पडली? यावरती सागर म्हणतोय बघे तुझ्यासाठी आलेलो नाहीये, आदित्यला आमच्यासोबत पाठव आणि तू कुठेही भरकट जा, जायचं तिकडे जा, आदित्यला माझ्याकडे दे, मी आदित्यला घेऊन आता घरी जाणार आहे. यावरती मग मात्र सावनी म्हणते हे बघ आदित्य माझ्यासोबतच राहणार. यावरती मुक्ता म्हणते आणि त्याला काय तुम्ही भुके भुकेला ठेवणार का आणि काय करणार आहात तुम्ही? सागर म्हणतो तू रस्त्यावरती भीक मागायची तरी माग, पण माझ्या मुलाला ही असली कामं सांगायची तू हिंमत करू नको. एक गोष्ट लक्षात ठेव, माझा मुलगा हा राजासारखा राहील माझ्या घरात, तो तुझ्यासोबत राहणार नाही असं. आता मात्र इकडे सावनी सांगते आदित्य तू कुणाकडे राहणार? आदित्य म्हणतो मम्मा मला असं वाटतं या लॉजचे पैसे तर तुझ्याकडे पैसे नाहीत, खायला पैसे नाहीत, हर्ष अंकलने कार्ड ब्लॉक केलेत, आपण इथे राहून काय करायचं, आपण सागर पप्पांकडे जाऊया ना, मला पण त्या फॅमिलीची खूप आठवण येते असं आदित्य म्हटल्यामुळे आणि हातात दमडा नसल्यामुळे रस्त्यावरती भीक मागायची वेळ आलेली सावनी गिरे तो बेटा अंगोपर अशाच माझामध्ये नाटक करत असते, पण फायनली तिचा नाईलाज होतो आणि आता आदित्यला घेऊन सागर आणि मुक्ता हे घरी येत. इकडे तोपर्यंत मिहीरला मिहिकाच्या लग्नाची गोष्ट समजते. मोबाईलवरती इंटरव्ह्यू पाहताना मिहीर हादरतो, काय केलं हे मिहिकानी, तुम्ही गेलेलात ना दोघं, काय घडलं हे सगळं? यावरती मुक्ता त्याला शांत करते. मिहीर म्हणतो नाही, मिहिका माझ्यासोबत असं नाही करू शकत, मग हे काय आहे आणि मिहिका हसते ह्या इंटरव्ह्यू मध्ये, मला काही कळत नाहीये, आत्ताच्या आत्ता जाऊन मी मिहिकाला जाब विचारणार. त्यावरती मुक्ता म्हणते मिहीर तू शांत हो बरं, या सगळ्यामध्ये तू कामली डाऊन हो आणि कुणालाही काहीही आता सध्या विचारू नकोस, मी तिला भेटून आले, ती कोणत्या तरी फ्रस्ट्रेशन खाली आहे. मिहीर म्हणतो नाही नाही मला तिला विचारायलाच पाहिजे असं म्हणत मिहीर चिडलेला असतो. तोपर्यंत सागर आणि मुक्ता त्याला शांत करत असतात आणि आता हे सगळं काय घडतंय हे कुणालाच कळत नसतं, मिहिकाचा डाव काय आहे हा कुणालाच कळत नसतो. तोपर्यंत सावनीला घरी आणल्यामुळे इंद्रा चिडलेली असते. सागऱ्या इतकं सगळं घडलं तरी सुनबाईला अक्कल येत नाही का, या सावनीला घरी घेऊन का आले, मूर्ख आहे का ही? सागर म्हणतो अगं आई सावनीला नसतं आणलं ना तर आदित्यला कसं आणलं असतं, आदित्य एकटा आला असता का? अगं रे हिने सगळे त्याने सगळे कार्ड ब्लॉक केलेत, पैसा नाही तिच्याकडे एक दमडा, आदित्यला भिकेला लावेल का, ती काय खायला घालेल, भूक तिला उपाशी ठेवेल का, लॉजचे पैसे नाहीत, मी पैसे भरून ह्या दोघांना इकडे घेऊन आलोय. इंद्रा म्हणते पण ही बाई किती कपटी आहे, हिला माहिती आहे ना, मग इथे आल्यावरती कारस्थानं केली तर? सागर म्हणतो हिच्या कारस्थानांना आपणच भीक घालायची नाहीये, आपण फक्त आदित्यकडे लक्ष द्यायचं. इंद्रा म्हणते मला काय हे ठीक वाटत नाहीये, हे सावनीला इथे आणणं म्हणजे ना निखारा आपल्या पदरात बांधून घेतल्यासारखं आहे. इंद्राचं म्हणणं बरोबर असतं, पण मुक्ताचा चांगुलपणा चावलेला असतो तिला, त्यामुळे मुक्ताला काही दिसत नसतं. आता या सगळ्यामध्ये सगळेच जण हादरलेले असतात की सत्य कसं काय उलगडणार. तोपर्यंत आता मिहिकाचा खरा डाव सुरू होणार असतो, कारण मिहिकाने आपल्यावरती झालेला अन्याय, मुक्तावरती झालेला अन्याय, सागरवरती झालेला अन्याय आणि मीडियासमोर झालेली बदनामी या सगळ्याचा बदला घेण्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. हर्ष, सावनी या दोघांना धडा शिकवण्यासाठी जो मुक्ताने शाप दिलाय तो खरा करण्यासाठी खरं तर मिहिकाने लग्न केलेलं असतं. पण आता हे लग्न कशासाठी केलंय हे मात्र मिहिका काही सांगत नाही. एक एक करत मिहिका आपले बदले घेत जाणार असते. ज्याप्रमाणे हर्ष डाव रचत आधी सागरला, मग सावनीला आणि मग मिहिकाला आपल्या ट्रॅपमध्ये अडकवतो, तशीच मिहिका एक एक काम करत आधी हर्ष, सावनी या दोघांनाही रस्त्यावरती आणण्याचं पाऊल टाकत असते आणि पहिलंच पाऊल सावनीला घराबाहेर हकलून तिने टाकलेलं असतं. आता एक एक करत मिहिका कशा खेळी खेळणार आणि एक एक करत मिहिका हर्षवर्धनला रस्त्यावरती कसं आणून भिकारी करून सगळी प्रॉपर्टी काढून घेणार हे मात्र येणाऱ्या भागामध्ये पाहायला फारच इंटरेस्टिंग ठरणार आहे.